सोमेश्वर मंदिर येथील अखंड शिवनाम सप्ताहाची उत्साहात सुरुवात, विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी लातूरच्या जळकोट शहरातील सोमेश्वर मंदिर येथील अखंड शिवनाम सप्ताहास आज उत्साहात सुरुवात झाली आहे. या सप्ताहाच्या अनुषंगाने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आले, ज्यात पहाटे शिवपाठ, सकाळी परमरहस्य ग्रंथाचे पारायण, दुपारी प्रवचन, सायंकाळी शिवभजन आणि रात्री शिवकीर्तन यासह अन्य धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. गेल्या शेहेचाळीस वर्षापूर्वी राष्ट्रसंत वसुंधरा रत्न डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली या अखंड शिवनाम सप्ताहाची सुरुवात झाली. हा अखंड शिवनाम सप्ताह आता व्यापक होताना दिसत आहे. दररोज हजारो शिवभक्त या सप्ताहात सहभागी होऊन शिवनामचिंतन करीत आहेत. या सप्ताहाच्या दुसऱ्या दिवशी राष्ट्रसंत वसुंधरा रत्न डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांचे उत्तराधिकारी राजशेखर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांनी भेट दिली. त्यावेळी शिवभक्तांनी राजशेखर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांची घोड्यावर बसून वाजत गाजत गुरुराज माऊलीच्या जयघोषात जळकोट शहरात भव्य मिरवणूक काढली. त्यानंतर राजशेखर शिवलिंग शिवाचार्य महाराज यांनी आपल्या प्रवचनाच्या माध्यमातून शिवभक्तांना गुरु उपदेशात्मक मार्गदर्शन केले.
वसुंधरा रत्न राष्ट्रसंत शिवलिंग शिवाचार्य माऊली यांच्या कृपाआशीर्वादाने, त्यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या शेहेचाळीस वर्षापासून हा अखंड शिवनाम सप्ताह चालू आहे. आत्यंतिक वैभवामध्ये चालू असलेला हा नामयज्ञ गेले शेहेचाळीस वर्षे आत्यंतिक वैभवामध्ये हा चालू असलेला कार्यक्रम याही वर्षी त्याच उत्सवामध्ये वैभवामध्ये हा अखंड शिवनाम सप्ताह चालू आहे. ज्या राष्ट्रसंतांनी शेहेचाळीस वर्षापूर्वी त्यांच्या मार्गदर्शनातून हा सप्ताह सुरू झाला, त्या राष्ट्रसंताचे उत्तराधिकारी सद्गुरू युवा संत राजशेखर गुरु शिवलिंग शिवाचार्य माऊली यांचं आज सप्त्याच्या दुसऱ्या दिवशी जळकोट या पावन नगरीमध्ये आगमन झालं. सोमेश्वर महादेव मंदिराच्या या परिसरामध्ये ज्या राष्ट्रसंतांनी या अखंड शिवनाम सप्त्याची मेढ रोवली. त्यांचे उत्तराधिकारी त्यांचा आज सुंदर असं आम्हाला अमृत उपदेश ऐकण्यास मिळालं. रोजच्या नियमाप्रमाणे सकाळी शिवपाठ होईल, त्यानंतर परमर्श पारायण सोहळा आहे, त्यानंतर मंगल आरती आहे, प्रवचनाची सेवा आहे, तदनंतर महाप्रसाद, महाप्रसादानंतर गात्यावर भजन होईल, गात्यावर भजनानंतर पुन्हा प्रवचनाचा कार्यक्रम होणार आहे आणि प्रवचनानंतर शिवपाठ होईल, शिवपाठानंतर महाप्रसाद होईल आणि महाप्रसादानंतर शिवकीर्तन होणार आहे आणि त्यानंतर जागर असे कार्यक्रम होणार आहेत. आणि सातव्या दिवशी महाप्रसादाचं नियोजन आहे. सर्व गा महाप्रसाद सर्वांना प्रसन्न करायचा आहे म्हणून सुंदर असं महाप्रसादाचं नियोजन आहे. असं वैभवामध्ये हा कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमामध्ये सद्गुरू विरूपाक्ष गणाचार्य माऊली यांचंही आगमन होणार आहे. या सप्त्यामध्ये सद्गुरू सिद्धदयाळ शिवाचार्य माऊली यांचंही आगमन होणार आहे. या सप्त्यामध्ये सद्गुरू महादेव शिवाचार्य महाराज वाईकर यांचंही महाप्रसादाचं कीर्तन होऊन या सप्त्याची सांगता होणार आहे.